नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज आहे बऱ्याचशा लोकांचे डिसअप्रूव्ह झालेले आहेत. तर ते अप्रूव्ह झालेले आहेत किंवा डिसअप्रूव्ह झालेले आहेत हे तुम्हाला जर बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीणचे जे नारी शक्ती ॲप आहे त्यामध्ये जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर केलेले अर्ज यावरती क्लिक करायचं आहे. केलेले अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर एक माहिती ओपन होईल. त्यामध्ये कोणाकोणाचे अर्ज तुमचे बाद झालेले आहे, डिसअप्रूव्ह झालेले आहे आणि कोणाकोणाचे अप्रूव्ह झालेले आहेत ते त्या ठिकाणी लिहून येईल. त्या अर्जावरती जर तुम्ही क्लिक केलं तर त्या अर्जावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल. ठीक आहे, ते पेज ओपन झाल्यानंतर त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यासमोर अप्रूव्ह लिहिलेलं आहे, SMS verification done झालेलं आहे आणि तुमचा जो पूर्ण अर्ज आहे तो अप्रूव्ह झालेला आहे आणि आता तुम्हाला यासाठी काहीही करायची गरज नाही. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना अशा पद्धतीचा एक मॅसेजसुद्धा आलेला आहे त्यांच्या मोबाईलवरती. मॅसेजमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुमचा जो अर्ज आहे तो अप्रूव्ह झालेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे चेक करू शकता मित्रांनो. ॲपद्वारे सुद्धा चेक करू शकता किंवा तुमच्या मोबाईलवरती मॅसेज आलेला असेल तो मॅसेजसुद्धा तुम्ही तपासून घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संबंधित अर्ज अप्रूव्ह झाले किंवा नाही ते तपासण्यासाठीची. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.